नगर तालुका व जिल्हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या संचालक मंडळांचा खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील तसेच माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार संपन्न झालाय. कांदा निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी काही दिवसांपूर्वी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि मी केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा केली. कांदा उत्पादकांच्या समस्या, कांद्याची आवक तसेच सर्व आकडेवारी मुद्देसूद मांडली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगितलं. एका आठवड्यात केंद्र सरकार कांदा निर्यात बंदीवर धोरणात्मक निर्णय घेईल. मागील काही दिवसांपासून मी आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले तसेच जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी एक संघ राहिल्याने जिल्ह्यात भाजपाने अनेक निवडणुकांमध्ये यश प्राप्त केलं. यात अनेकांचं सहकार्य लाभत असून आगामी काळातील निवडणुका या अत्यंत महत्त्वाच्या असल्याने प्रत्येकाने नियोजनाच्या तयारीला लागलं पाहिजे. आपापल्या गावातील बूथ कमिट्या तसेच तालुक्याच्या जिल्ह्याच्या कमिट्या तयार करून आगामी काळातील प्रत्येक निवडणूक भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी कसा निवडून येईल याबाबत नियोजन करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलं. नगर तालुका खरेदी विक्री संघ तसेच जिल्हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या संचालकांचा सत्कार आणि भिंगार अर्बन बँक निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आलेल्या संचालकांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्यासह माजी मंत्री तथा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले, विनायकराव देशमुख, हरिभाऊ कर्डिले, रावसाहेब पाटील शेळके, अंकुश शेळके, अभिलाष घिगे, संतोष म्हस्के, भिंगार बँकेचे चेअरमन अनिल झोडगे आणि नवनिर्वाचित सदस्य उपस्थित होते. तर पुढे बोलताना खासदार सुजय vikhe पाटील म्हणाले की बहुचर्चित साकळाई पाणी योजना गेल्या 40 वर्षात कुणीही कागदावर आणली नाही. आज त्या साकळाई योजनेचे सर्व्हे सुरू केला. लवकरच योजनेचं काम सुरू होऊन कागदावरचं पाणी प्रत्यक्षात आणण्याचं काम होईल. विरोधकांनी कायम यावर राजकारण केलं, प्रत्यक्षात मात्र सत्तेत असताना कुठलीच उपाययोजना केलेली नाहीये. मतदारसंघात अनेक विकास कामे आमदारांच्या मदतीनं करण्यात आली, परंतु माझ्या जबाबदारीचं भान मला आहे. राजकारण हे विश्वासावर चालतं. दिलेला शब्द पूर्ण करणारे आम्ही लोक आहोत. मतदारसंघातील ग्रामपंचायतींना कुठलाही भेदभाव तसेच कटुता न ठेवता निधी देण्याचं काम केलं. मात्र विरोधकांच्या अपेक्षा वेगळ्याच असल्याने विकास कामात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. मात्र माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून मतदारसंघातील अनेक गावांना विकास निधी आणून देण्याचं काम केलंय. यावेळी माजी मंत्री तथा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले म्हणाले की तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत विरोधकांना भीती होती. त्यांनी निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या प्रयत्नांना अपयश आलं. त्यानंतर सहानुभूती मिळवण्याच्या प्रयत्नात त्यांनी स्वर्गीय दादा पाटील शेळके यांना श्रद्धांजली म्हणून आपण निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र मागील सर्वच निवडणुकांमध्ये विरोधकांना पराभवाला सामोरं जावं लागत असल्याने माघारी घेतली असावी. खासदार सुजय vikhe पाटील यांच्या माध्यमातून तसेच आमदारांच्या विकास निधीतून बाजार समिती, उपबाजार समित्या यांच्या विकासाचा अनुशेष भरून काढला जात असून कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय दादा पाटील शेळके यांचं नाव देण्याचं काम आपण केलंय. congressमधून नुकतेच भाजपात प्रवेश केलेले विनायकराव देशमुख आणि माझे कायम कौटुंबिक स्नेह राहिलाय. आगामी काळातील निवडणुका विनायकराव देशमुख यांचं नियोजन सर्वांना फायदेशीर ठरणार आहे. maharashtra तील बहुतांश खासदारांमध्ये आपल्या मतदारसंघाचे खासदार vikhe पाटील यांचं नाव विकास कामात अग्रेसर असून केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून मतदारसंघात मोठा निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी केलं. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेली विकास कामं या काळात वेगानं पूर्ण झाली. नगर शहरातील बहुप्रतीक्षित उड्डाणपूल तसेच शहराचे बाह्यवळण रस्ता, नगर सोलापूर महामार्ग यांसह अनेक विकास कामे त्यांनी अत्यल्प काळात मार्गी लावले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत येथील मतदार खासदार vikhe पाटील यांच्या पाठीशी भक्कम उभे राहत असल्याचं पाहायला मिळतंय, असं माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितले. तर यावेळी बोलताना विनायकराव देशमुख म्हणाले, मागील 32 वर्ष congressच्या व्यासपीठावर आणि आता पहिल्यांदाच भाजपच्या व्यासपीठावरून मनोगत व्यक्त करतोय. गेली अनेक वर्ष प्रामाणिकपणे congress पक्षाचं कार्य करत आलं असून या काळात मला दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम केलं. vikhe कुटुंबियांच्या 3 पिढ्यांसोबत काम करण्याचा योग मला आला. विखेंनी ताकद दिल्यानेच जिल्ह्यातील राजकारणात टिकून राहिलो. vikhe कुटुंबियांनी कायम सर्वसामान्यांचा सन्मान केला. हा सर्व प्रवास पूर्ण करून मी पुन्हा मूळ टप्प्यात आलोय, कारण माझ्या जीवनाची सुरुवात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत झाली असून आता आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा मी भारतीय जनता पार्टीत आलोय. भाजपमधील अनेक नेते मंडळींसोबत माझा कायमचा स्नेह राहिलाय. आता vikhe आणि माझे नेते अशोक चव्हाण एकाच विचारसरणीत आल्याने मला मोठा आधार झालाय. ज्या जिल्ह्यात मुख्यमंत्री पदाचे अनेक उमेदवार असायचे त्या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. स्वर्गीय बाळासाहेब vikhe पाटील यांचे ऋण मी आयुष्यभर विसरू शकत नाही. मी पुन्हा एकदा घरामध्ये आल्याचा अनुभव आलाय, असं विनायकराव देशमुख यांनी म्हटलं.
बिनविरोध त्या ठिकाणी पार पडली आणि आपले नेते आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखालील पॅनलचे सर्व तालुका खरेदी विक्री संघाचे 17 उमेदवार आणि जिल्हा खरेदी विक्री संघाचे आपल्या तालुक्याला 3 प्रतिनिधी असे 20 उमेदवार त्या ठिकाणी आपल्या पार्टीचे बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आले. या सर्व निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालकाचं मी आपल्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
जो आहे माझ्या भावना ज्या आहेत या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने अक्षय दादाच्या भाषेत किंवा तरुणांच्या भाषेमध्ये मी सांगतो. भारतीय जनता पक्षामध्ये आज जेवढी मंडळी आहेत, मग vikhe पाटीलचा परिवार असेल, कर्डिले साहेब असतील, बबनराव असतील, मोनिकाताई असतील, सगळी मंडळी, या सगळ्यांचे माझे प्रेमाचे संबंध होते. म्हणजे एखाद्या मुलाचं एखाद्या मुलीवर प्रेम असावं, पण त्याला तिला ती घेऊन उघडपणे फिरता येऊ नये अशी माझी अवस्था आतापर्यंत होती. पण आज असा अवस्था आहे आता की आता मी उघडपणे फिरू शकतो, आता कोणी मला नाव ठेवणार नाही. म्हणजे आमच्या बुऱ्हाणनगरच्या राम मंदिराच्या कार्यक्रमात कर्डिले साहेबांचा माझा जर एकत्र फोटो आला तर जिल्ह्यात मला विचारलं जायचं भाजपत चालला का. आता गावातला राम मंदिराचा कार्यक्रम आणि राजकारणाचा काही संबंध नसतो, पण तरी देखील त्या देखील त्रासातनं मी गेलो आणि हा सगळा त्रास सहन करताना पूर्वाश्रमीचे ज्यावेळेला माझे नेते vikhe पाटील साहेब जे काँग्रेसमध्ये होते, त्यांनी मला पूर्ण ताकद दिली, म्हणून मी या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये टिकू शकलो. स्वर्गीय गोविंदराव अधिक असतील, स्वर्गीय बाळासाहेब vikhe पाटील असतील, या सगळ्या मंडळींची आज आठवण येते. आणि हा सगळा जो प्रवास होता हा प्रवास पूर्ण होऊन पुन्हा मी त्या मूळ टप्प्यावर आलो. मूळ का म्हणतो, मला सांगायला अभिमान वाटतो सुजय दादा, मी पारनेरला शिकत होतो त्याला 5वी ते 10वी मी 5 वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये जात होतो. म्हणजे माझ्या खरं म्हणजे जीवनाची सुरुवात राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये झाली आणि आता आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पुन्हा मी भाजपच्या परिवारामध्ये आलेलो आहे. एका अर्थानं ते चक्र पूर्ण झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की मागच्या 32 वर्षामध्ये काँग्रेसने देखील मला भरपूर काम करण्याची संधी दिली. जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम मी केलं, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष केलं, की ज्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री पदाचे 4-4 उमेदवार असायचे, स्पर्धक असायचे, अशा ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली. स्वर्गीय बाळासाहेब vikhe पाटलांचा वारंवार उल्लेख करतो. मला माहिती आहे की माझ्यासारखे 10,000 लोक त्यांच्याकडे नोकरीला असतील, पण मला vikhe पाटलांनी सन्मानच दिला कायम. बाळासाहेब vikhe पाटलांच्या आयुष्यभर मी विसरू शकत नाही. आणि त्यानंतरही पुढच्या पिढीने देखील तेवढाच रिस्पेक्ट दिला. म्हणून मला असं वाटतं की मी पुन्हा एकदा घरामध्ये आलो अशा प्रकारच्या भावना माझ्या मनामध्ये आहेत. आणि या 32 वर्षाच्या प्रवासामध्ये जो काही अनुभव आला, या अनुभवाचा उपयोग करून मागच्या काही चुका ज्या झाल्या आहेत त्या आता दुरुस्त करायची गरज आहे. सर्वात मोठी खंत जर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी असली पाहिजे ती की नगर तालुक्याचा आमदारकीचं पद. अतिशय आपल्या मनामध्ये खंत त्याची वाटली पाहिजे की आज शपथ घेऊन उठायचं की पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवाजीराव कर्डिलेंना आपल्याला तालुक्याचा आमदार म्हणून पाहायचं आहे.
डॉक्टरांचा तर काही प्रश्नच नाही, मागच्या वेळेला 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून आले. पण आज आपली तयारी असली पाहिजे आणि ज्या पद्धतीने modi साहेब काम करतायत, जे नियोजन चाललंय ते पाहता की या वेळेला vikhe पाटलांचं मताधिक्य 5 लाखाचं झालं तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही आणि कुणी आपलं मग मंत्रीपद नाकारू शकत नाही. याच्यासाठी काम करायचंय. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये काही गोष्टी ठरवल्या की मला संघटनेतच काम करायचं. मागचे 40 वर्ष मी congress च्या संघटनेत काम करतो, पण जिल्ह्यातल्या गटबाजीमुळे मला काही वेळेला संधी मिळाली नाही. ज्या ज्या वेळेला vikhe पाटील नाव माझे शिफारस करायचे, अशोकराव चव्हाण शिफारस करायचे, पण कुणीतरी मला आडवं यायचे एखादं मांजर आणि माझी संधी जायची. पण आता परिस्थिती काम करणार आहे. आणि हे करताना पुढच्या दोन्ही निवडणुका, अक्षयदादांनी सांगितलं की विधानसभा लोकसभा ह्या आहेत, पण त्याच्यामधल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, सगळ्या ठिकाणी आपलं यश मिळवायचं आहे. आणि या ठिकाणी मला जी काही जबाबदारी पक्ष देईल ती नेते मंडळी मला सांगतील की इथं बस, हे काम कर, नियोजनाचं काम कर, अमुक काम कर. माझे गुणदोष त्यांना माहिती आहे, मी काय करू शकतो काही करू शकत नाही या सगळ्यांना माहिती आहे. मला जे चांगलं करता येईल ते करण्याची आपण संधी द्यावी. आपण सगळ्यांनी माझं आज स्वागत केलं, सत्कार केला, असंच प्रेम पुढे राहू द्या अशी विनंती करतो आणि माझे दोन
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.